सौरभ, कुणीकडे चाललायस?
चाललोय फिरायला. मित्रांनी बोलवले, काय तर प्लॅन केलाय. मला प्लॅन अजून सांगितलेला नाहीये, पण फक्त बोलवलंय तिकडं, तर त्यांच्या तिथूनच निघायचं आहे. प्लॅन आता असेल कुठं तरी फिरायला जायचाच प्लॅन आहे. मग बघूया, vlog वगैरे बनवायचा, मस्तपैकी मजा करायची. थर्टी फर्स्ट डिसेंबरची काहीतरी पार्टी असणार आहे. मग काय काय विषय बघूया आपण. मग भेटूया लवकरच पुढे काय होते बघूया. कुठं जायचं आहे?
कुठं जायचं आहे रे तुला? मंदिरात झोपून गडावर. पुढचा किती पण स्लो जाऊ दे, किती पण फास्ट जाऊ दे, पुढच्या एवढ्या अंतरावर गाडी ठेवायची.
तयार आहे मी. अंधारात दिसून झालोय मी. कुठं जायचं आहे अवधूत?
अं, हरिहरगड.
ओके, किती वेळ लागेल मग त्यासाठी?
आपल्याला चार तास लागणार आहेत. अं, हरिहरगड इथून आपण कल्याण अं, कल्याण वज्रेश्वरी वाडा मार्गे आपण हरिहरला जाणार आहे.
ओके, ठीक आहे.
आणि तिथून आपण त्र्यंबकेश्वरला जाणार आहे आणि त्र्यंबकेश्वर दर्शन घेऊन आपण परत येणार.
ओके, ठीक आहे. आता प्लॅन तरी हाच झालाय, मग बघूया किती वाजता पोहोचतोय ते.
चांगला मॅप लावा.
अक्षय तयार आहे का? रेडी? एकदम एनर्जी.
हिमालयामध्ये आहे.
हा, हिमालयामध्ये चाललाय मस्तपैकी ट्रेकिंगला असं वाटायला लागलंय.
कुठे चाललाय? गडावर. कोणत्या?
हरिहरगड.
वा, किती वेळ लागणार? तीन तास. तीन तास. मी चार सांगितले. मी चांगला दिसते का हे काढून? ते फ्रेश वाटतंय?
फ्रेश फ्रेश
कसं वाटतंय चहा पिऊन? गोपाळ, कसं वाटतंय?
एकदम मस्त.
कसं कसं कसं?
मस्त एकदम.
कुठं?
जायचं आपल्याला इकडे
लाईन इथंच चालू झाली. हा हे मी आणि आपली हा एक टीम. सौरभच्या vlog मध्ये मी दिसणार आहे. यस, आणि आम्हीच आहे त्याचे करता धरता सगळे. तो फक्त नावाला आहे.
नमस्कार मित्रांनो, आता आपण पोहोचलोय मंदिरामध्ये, त्र्यंबकेश्वर मध्ये आता आलेलो आहे आपण. आणि इथपर्यंत यायला साडेतीन तास लागलेत आपल्याला बाईकवरून मुंबईवरून.
साडेचार.
तर साडेतीन की साडेचार? साडेचार लागले तर ओके ठीक आहे.
साडेचार.
साडेचार तासात आपण आलेलो आहे. थंडी तर इतकी जाम आहे की सगळ्यांचे हात आकडलेत, पाय आकडलेत आणि सगळे लाईनीत एक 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 दाखव.
कसं वाटतंय?
भारी वाटतंय.
ब्लर.
हे प्रभु, मेरा हाथ जम गया.
ब्लर ब्लर.
हा तर आपण आलोय. आता प्लॅन झालेला नव्हता कुठं जायचं ते. आता प्लॅन आम्ही रात्री केला आणि आलो डायरेक्ट nasik मध्ये त्र्यंबकेश्वरला. त्र्यंबकेश्वरमध्ये आम्ही त्यासाठी निघालेलो समथिंग एकच्या दरम्यान, पोहोचलो इथं सहा वाजता, साडेपाच सहा वाजता, लगभग साडेचार तास वगैरे लागलेत आम्हाला यायला. आणि इथं खूप जास्त थंडी आहे, सगळे आमचे पब्लिक गारटले.
महादेव. हा बोला.
तर आता फुल टू सकाळपासून साडे सहा वाजल्यापासून आम्ही गर्दीत उभा होतो. एवढी मोठी रांग आहे. सात आता किती वाजलेत समथिंग दहा वाजलेत दहा वाजले तर दहा वाजता आमचा नंबर आला.
दहा वाजले.
म्हटल्यावर चार तास आम्ही फक्त लाईनीतच होतो. ते पण दोन मिनिटच महादेवांचं दर्शन झालं, नंतर पट करून बाहेर पाठवलं. आणि आता आपण बाहेर आलोय, मंदिराच्या आवारात आहे. आणि तुम्ही बघू शकता आपल्या पाठीमागं मंदिर किती सुंदर दिसतंय. आता इथून पुढं आम्ही विचार करतोय की harihar गड गड चढायचा. अजून काही खाल्लेलं नाही, काय नाही, भूक तर इतकी जाम लागले. फटफट काय तर खातो आणि जातो harihar गड चढायला. मग तिथलं पण थोडेसे आपण shorts वगैरे दाखवूया. चला. अवधूत आणि सौरभ भांडत आहेत. अवधूत आणि सौरभ भांडू नका. आम्ही शोधतोय मिसळ. आता मिसळ खायला कुठं जायचं, कुठं जायचं? काय तर खायचा बेत चालू आहे, खायचा बेत मस्तपैकी. आता मिसळ पाव खायला थांबलोय आम्ही, पृथ्वी स्वीट्स. बघूया कशी लागते मिसळ पाव. <laughs> दिसना पण झाले. माल आलेला आहे, माल आलेला आहे. माल खायला सुरुवात पण केली. इकडे बघा, कधी ना मिळाल्यासारखं सगळ्यांच्यासाठी वेट न करता खायला सुरुवात केली आहे बरं का. <laughs> रात्रीपासून भुकेलेत लोक. एक इकडे बघायला मिळालं नाही म्हणून याचा राग बघा. चालायचं.
ते काय आहे?
ते बघा, harihar fort ला जाताना एवढा घाणेरडा रस्ता आहे. ऍक्च्युली रस्त्याचं काम चालू आहे म्हणून इतके दगड दिसत आहेत, नुसते दगड अंतरून ठेवले तिथे. बाकी त्याच्यावरती काय अजून काम केलेलं नाहीये, पण होपफुली लवकरच काम होऊ शकतं.
टायर पंक्चर दिसते.
मग तेव्हा जरा चांगला होईल रोड. पण आता सध्या खूप बिकट परिस्थिती आहे रोडची. आता इथं तर एंड झालाय खडकाळ रोड आणि चांगला रोड लागलेला आहे चला, फायनली गाडीने सुटकेचा श्वास घेतलेला आहे. आता इथून आपल्याला harihar fortला जायची वाट शोधायची. कुठं वाट कशी मिळते बघूया आता. अवधूत दादा आपल्या गँग सोबत चाललेले आहेत हरिहरगड चढायला. तर आम्ही पोहोचलोय हरिहरगडच्या पायथ्याशी आणि आता इथून आमचा थोडासा ट्रेक होणार आहे, समथिंग एक तासाभराचा. आणि अच्छा ओके, दोन तासाचा ट्रेक आहे. आणि आता काय दोन तास चढायचं आहे. रात्रभर ट्रॅव्हलिंग झालंय आणि आता सकाळपासून झोप नाही आहे, म्हणजे ऑब्व्हियसली रात्रभर ट्रॅव्हलिंग असल्यामुळं झोप नाही आहे. आणि आता ट्रेक करायचा आहे. ट्रेक करून परत वापस तीन चार तासाचं ट्रॅव्हलिंग राहील. दमून गेलो यार. इथं इथं आपले सगळे मित्रमंडळी उभे आहेत, ह्यांचं सगळ्यांचं चाललंय प्लॅनिंग प्लॅनिंग चाललंय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
नमो पार्वती पते हर हर महादेव, हर हर महादेव.
शिवगर्जनेने सुरुवात झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने सुरुवात केलेली आहे अवधूतने. आणि आता आम्ही सर करणार आहोत हरिहरगड, जो की खूप उंचीवर आहे, खूप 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 उंचीवर आहे. चलो, तासाभरात वरती पोहोचणार आहे असं म्हणणं आहे अवधूतचं, पण मला माहित आहे दोन तासापेक्षा जास्त टाइम लागणार आहे. हे बघा, हे ते गड आहे, म्हणजे हा तो गड आहे आणि आमची गँग चालली आहे वरती. हा गड आपल्याला चढायचा आहे. चला मित्रांनो, आता trekking ची तर सुरुवात झाली, पण इथं आम्हाला मध्ये एकाने एका काकाने सांगितलं की वरती खूप माकड आहेत आणि फोन वरती काढू नका, किंवा किंवा म्हणजे कारण की काय करतात माकडं फोन हिसकावून घेतात आणि फेकून पण देतात. कालच आम्ही यायच्या आधी दोन किस्से तसे झाले, दोन लोकांचे फोन माकडांनी फेकलेत. तर आपल्याला थोडंसं सावध राहायचं आहे आणि काळजी घ्यायची. चला, निवांत झुलतोय बघ कसा. तर सीन काय माहिती आहे का, चंदेरीला जसा रोड होता त्याच्या दहा वीस गुणा चांगला रोड आहे इथला, म्हणजे प्रॉपर रोड म्हणू शकतो आपण trekking साठी पाहिजे तसं. चंदेरीला खूप घाण हालत झालेली आपली, पण इथं जरा रोड वगैरे जरा रोड वगैरे बघून चांगलं वाटतंय, असं वाटतंय की असा असावा ट्रेक.
फास्ट. कसं वाटलं रिस्की पॅच?
रिस्की पॅच खूप घाणेरडा होता.
तुम्ही रिस्क घेऊ नका, असं मी माझ्यासारखं पडणार. चला.
थकून भागून आलेत लोक बघा. दुपारच्या भर तपत्या उन्हात साडेदोन अडीच वाजता अडीच वाजता आम्ही ट्रेक करतोय. इथला निसर्ग इतका छान वाटतोय की बस हे डोंगर बघून असं वाटतंय की कुठल्या त्या फॉरेनच्याच एरियात आलोय आपण. बट हां, हे आपले सह्याद्रीच आहेत. हे बघा कसलं सुंदर दिसतोय वरून व्ह्यू. खालून लोक ट्रेक करत करत वरती येत आहेत, गाड्या लावलेत. परत त्याच्यावरती एक बांध आहे त्या तळ्यावरती, आणि इकडे जाऊन एक मोठं अजून एक तळ आहे. खूप सुंदर असा व्ह्यू दिसतो इथून. तुम्ही पण एकदा कधीतरी या ट्रेकचा आनंद घ्यावा असं मला वाटतं. स आपलं harihar fort nasik मध्ये नक्की भेट द्या एकदा तुम्ही. हा आहे मेन harihar fort. इथे जे छोटे छोटे लोक दिसत आहेत इथून ते वरतीपर्यंत पायऱ्या आहेत fortच्या, तिकडे पण चालत जायचं आहे आपल्याला. असा खूप असा अवघड नाही आहे, बट हां रोमांचक सफर आहे तो खूप. मस्तपैकी थकून भागून जलजिरा सरबत पिण्याची मज्जाच वेगळी असते भाई. मस्त मस्त वाटतं असं प्यायला. चिअर्स. हा बघा समोरचा मनमोहक नजारा, आणि तिथे दिसतात लोक चढतेल वरती, इथून दिसून येत आहेत हरिहरगडवरती. हा कधी कधी तुम्ही reels बघितला असेल हा शॉट, तोच आता दाखवायला मी चाललोय पुढे पुढं. बघा आता थोड्या वेळात आपण तिथं पोहोचू आणि मी तुम्हाला दाखवेल तो शॉट नक्की कोणता म्हणतोय ते मी. ही लोक बघा कशी चढतायत वरती. आता डायरेक्ट हा गड सर करायचा आता आपल्याला. आपला आपले लोक चाललेत वरती. सुळका चढतोय आपण आता. श्रीकांत दादा चाललेत वरती, फुल रिफ्रेश झालेले आहेत. केतनला घेऊन चाललेले आहेत. केतन शेठ चला पुढे. तर मित्रांनो आपण पोहोचलेलो आहोत टॉप वरती आणि आपले मित्र सगळे आधीच तिथं तयार होऊन बसलेले आहेत. माझ्या आधी सगळे पोहोचलेले होते. तर अवधूत कसं वाटतंय वर येऊन?
ताकद आली,
किती ताकद किती ताकद आले?
ताकद बघायचे.
येस एकदम खूप खूप जास्त ताकद आले. केतनमध्ये पण खूप जास्त ताकद आले. ए इकडे बघा, टॉमी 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 लोक बघा, हे मेन आपण इथून वरती आल्यानंतर हा असा हा असा ना एका कडेने पूर्णपणे डोंगर पोखरलाय आणि जायला वाट बनवली. एका साईडला पूर्ण दरी आणि एका साईडला असा थोडासा रोड. इथून आपण पुढं जाऊ शकतो. आता रस्ता बघा किती असा छोटासा आहे, त्यामुळे खूप सांभाळून जायला लागतं इथून. आता बघा हे लोक कसे चालतात सांभाळून. तर इथून शिस्तीत आपल्याला जायचं आहे. आणि बघा पुढं पण थोड्याशा पायऱ्या आहेत. आता एका साईडला तुम्ही बघितल्यानंतर किती रिस्की स्पॉट आहे बघा. हे इथं माझा पाय बघा, आणि इथून पूर्णपणे खाली दरी आहे आणि हा असा पूर्ण पोखरलेला डोंगर, डोंगरातून अशी वरती वाट जायला आहे. इथं आता पायऱ्या आहेत, लोक थांबलेत कारण की वरती थोडीशी गर्दी आहे. तर त्या गर्दीतून आपल्याला पुढे जायचं आहे, पण आता थोडंसं अवघड वाटायला लागलं, लोक जास्त आहेत. तर बघतो मी तिथं वरती जाऊन व्हिडिओ घ्यायचा प्रयत्न करतो. चला पुढे जाऊया. चला आता आपल्याला वरती जायचं आहे त्या पॅचवरती यार, पण खूप सारी गर्दी आहे, खूप लोक आहेत तिथं. थांबा आपण ट्राय करूया तरी पण कधी वरती जाऊन असा व्हिडिओ करायचा. चला मित्रांनो, कशी बशी आम्ही खूप घाणेरडी वाट आहे, घाणेरडी म्हणू शकतो, खूप घातक वळण आणि खूप खतरनाक पॅच होता तो, तो पार करून आम्ही पुढे आलो आहे. आणि आता आपण पळत चालणार. आता मित्रांनो सगळ्यात लास्टचा पॅच, सगळ्यात म्हणजे एकदम एकदम लास्टचा पॅच राहिलाय, तो पण एवढा चढायचा आहे.
पाण्या
तिथे वरती लोक दिसतात, तिथपर्यंत जायचंय, तिथे जायचंय आपल्याला, लास्टचा स्पॉट आहे. पण अरे हे काय, हे बघा चालता चालता आपल्याला काय दिसलंय, पाण्याचे टाके, एक दोन तीन टाके. आज जुन्या काळात ह्याला पाणी प्यायला वगैरे वापरायचे, पण आता पाणी खूप दूषित आहे आणि खूप खराब झालं यार पाणी.
गडावर येणार लोकांना.
ह्याच्यात लोक असे हे टाकतात पाणी, सॉरी पाणी बॉटल वगैरे, असली फालतूगिरी करत जाऊ नका. काय बघा, हे बघा एकदम दूषित करून टाकले पाणी. हे बघा, हे असलं पाणी लोकां लोकांनी जर पाणी आणलं नसेल, जर त्यांना प्यायचं असेल तर काय पितील लोक. इथं नॉर्मल म्हणजे दुकानं वगैरे आहेत, त्यामुळे ठीक आहे की लोक पाणी विकत घेऊ शकतात. आधीचं काय, हे लोकांचा प्यायचा पाण्याचा स्रोत होत आहे, त्यामुळे जरा लक्षात ठेवा, डोकं चालवा आणि वागा. आता हे पाण्याचं टाकं बघितलं आपण, तर इथे ह्याच्या समोर ना एक छोटस हनुमानचं मंदिर आहे.
मारुती.
आता इथं जे हनुमान मंदिराच्या पाठीमागे एक तळ दिसतंय, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की इथं काय असायचं, इथं गडावरचा एक एखादा असा स्पेसिफिक एरिया ठरवला जायचा, तिथं चांगला दगड आहे आणि तिथला दगड खोदून बुरुज किंवा मग अशी आता तिथं दूरपर्यंत एक मंदिर दिसतंय बघा, तसे मंदिर वगैरे बांधण्यासाठी त्या दगडाचा वापर केला जायचा. आता ते इथून आपल्याला दिसून येते बघा, तुम्हाला आता दिसतच असेल की या तळ्याची बांधकामाची स्टाईल बघा कसं आहे की एका स्पेसिफिक लेवलपर्यंत खोदले आणि परत सोडून दिलं आहे तसं. असं नाही की हे पडलेलं तळ आहे, हे खोदता खोदताच ह्यातला दगड काढून किल्ल्याच्या बांधकामासाठी वापरला जायचा. आता इथून आपण पुढे जातोय लास्टच्या बुरुजवरती, तिथे जाऊन आपण बघूया काय काय तिथून दिसतंय वगैरे. चला तर मित्रांनो, आता आपण तळं बघितलं, तर त्याच्याच तळ्याच्या समोर ना एक शिवलिंग पण आहे बघा, आणि त्याच्याच बाजूला एक अस्ताव्यस्थित नंदी पण आहे. तर हे खूप पुराणे अवशेष आहेत, खूप जुने पुराणे अवशेष आहेत, पण शिवलिंग वगैरे अजून पण व्यवस्थित दिसून येते बघा. त्याला अजून पण माणसं, इथली लोक, लोकलवाली लोक पूजतात अजून पण, आणि त्याची पूजा वगैरे करतात अजून सुद्धा.
पाणी घातलेलं ताजं, पाणी घातलं ताजंच.
आत्ता सध्याच कोणीतरी त्याची पूजा केली आहे बघा, त्याच्यावरती पाणी वगैरे दिसतंय आणि माळा पण दिसते फुलांची. मित्रांनो, काल रात्री म्हणजे काल पूर्ण दिवस आमचा वर्किंग होता, तरी पण आम्ही रात्री एक वाजता निघालो, ट्रॅव्हलिंग केलं पूर्ण रात, सहाच्या दरम्यान पोहोचलो nasik ला त्र्यंबकेश्वरमध्ये. पूर्ण देव देवदर्शन घ्यायला चार तास लागले आम्हाला. तिथं दहा वाजले, परत तिथं काही सुद्धा आम्हाला हे मिळालं नाही, म्हणजे असे विश्रांती काहीच मिळाली नाही. तर त्याच्यानंतर ते झाल्यानंतर आम्ही आलो ह्याच्यावरती ट्रेकिंगसाठी. ट्रेकिंग करता करता आता सगळेच लोक म्हणजे लगभग पीक पॉईंटवरती पोहोचलेत. मग आता आम्ही असं ठरवतोय की थोडासा विश्रांती घ्यायची आणि परत थोडासा पैसा एकदम एक पाच मिनिटाचा तो परत पूर्ण करायचा, एक तासभर विश्रांती घेईल, परत बॉडीला जास्त स्ट्रेस नको म्हणून. तर विश्रांती घेऊया आणि परत मग तो पीक पॉईंटवरती जाऊया आणि परत मग खाली उतरून डायरेक्ट घर गाठायचं. चला तर मित्रांनो, आता फुल किल्ला वगैरे बघून आलोय आम्ही आणि थोडी रेस्ट पण घेतलोय आणि आता टाइम झाले निघायचं. आम्ही वरती जाणार होतो पण गेलेलो नाहीये. आता इथूनच माघारी फिरतोय आम्ही. आता उतरायला किती टाइम लागतोय ते बघायचं आहे. उतरायला max to max half an hour लागेल, त्यानंतर डायरेक्ट घरची वाट पकडायची. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि भेटू नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.